आम्ही काय उठत नाही जोपर्यंत बनेश्वरच्या रस्त्याची वर्क ऑर्डर किंवा काहीतरी धोरणात्मक निर्णय होत नाही. आमच्या सगळ्यांच्या निष्ठेची जागा आहे. आम्ही सगळेच बनेश्वरला रेग्युलरली जातो. आमच्या श्रद्धेचं स्थान आहे ते आणि आमच्या फक्त नाही आहे, महाराष्ट्रातल्या लाखो लोकांच्या श्रद्धेचं स्थान आहे.
अधिकारी असतील, सीओ असतील, सगळ्यांसोबत जी चर्चा झाली त्यातून आता सर्वानुमते म्हणजे उपोषणकर्ते आणि पदाधिकारी 2 मे 2025 रोजी हे काम सुरू करण्यात येईल असं सर्वांनी एकमताने मान्य केलं.
आमचे शिवभक्त हे बनेश्वर मंदिराला येतात आणि ही छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. त्यामुळे या भूमीचा मान सन्मान करा. तिथे येणारे ज्येष्ठ नागरिक, महिला, त्यांची सुविधा व्हावी हा त्याच्या मागचा हेतू होता. फक्त 700 मीटरचा रस्ता.